बॉलिवूडचा राजाबाबू अर्थात govinda सध्या या ना त्या कारणाने सतत चर्चेत आहे. 80-90च्या दशकात यशाच्या शिखरावर असलेल्या govindaच्या डोक्यात राजकारणाचे खूळ शिरले आणि त्याच्या करिअरला उतरती कळा लागली. 2004ला govinda 5 वर्षासाठी खासदार झाला खरा, पण बॉलिवूडमधील आपले स्थान गमावून बसला. राजकारण सोडून पुन्हा इंडस्ट्रीमध्ये आला खरा, पण त्याचा टिकाव लागला नाही. सध्या सोशल मीडियाच्या माध्यमातून त्याच्यापेक्षा त्याची पत्नी सुनीताच अधिक चर्चेत आहे. आपल्या बिनधास्त बोलण्यामुळे ती अनेकदा govindaला अडचणीतही आणत आहे. याच govinda आणि सुनीताच्या संसाराला ग्रहण लागल्याचे दिसत आहे. तब्बल 38 वर्षांचे दोघांचे पती-पत्नीचे वैवाहिक नाते संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. गेल्या काही महिन्यांपासून govinda आणि सुनीता एकत्र राहत नाहीत. आता घटस्फोटाच्या माध्यमातून ते वेगळे होणार असल्याची चर्चा आहे. याला govindaच्या जीवनात असलेली एक 30 वर्षाची मराठी अभिनेत्री कारणीभूत असल्याची चर्चा आहे. कोण आहे ही अभिनेत्री याची सध्या जोरदार चर्चा आहे. नमस्कार, मी कनिष्का, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. govindaने 80च्या दशकाच्या उत्तरार्धात फिल्म इंडस्ट्रीमध्ये पदार्पण केले. लव्ह 86, इल्झाम सारख्या चित्रपटातून लोकप्रियता मिळवून दिली. त्याचवेळी govindaचे लग्न झाले तेव्हा तो अवघा 23-24 वर्षाचा होता. त्याचा लग्नाचा किस्साही खूपच गमतीदार आहे. चित्रपटात रोमांस सीन करताना govindaला खूप अनइझी व्हायचे. त्यामुळे govindaचा भाऊ कीर्ती कुमार याने एखादी पोरगी पटव आणि तिच्याशी रोमांस कर, त्यामुळे अभिनय करणे सोपे जाईल असे सुचवले. त्याचवेळी सुनीता नावाची एक मुलगी govindaच्या मागे लागली होती. वास्तविक तिने आपल्या कुटुंबातील मंडळींना govindaला पटवून दाखवण्याची बेट लावली होती. govindaलाही रोमांससाठी एक मुलगी हवी होती, तोही न कळत तिच्याकडे आकर्षेला गेला. खरं तर govindaचे हे सिरियस लव्ह नव्हते, कारण govindaला त्याची को स्टार नीलम आवडायची. पण सुनीतामध्ये इतका गुरफटला की त्याने तिच्याशी मंदिरात गुपचूप लग्न केले. govindaचे खूप कमी वयात लग्न झाले होते, त्यावेळी त्याला कदाचित इतकी समजही नसेल. पुढील काही वर्षात लोकप्रियतेचे शिखर सर केल्यानंतर सौंदर्यवतींची लाईन लागेल असे त्याला वाटलेही नसेल. 2004 पर्यंत बॉलिवूडमध्ये एकामागे एक हिट सिनेमा देणाऱ्या govindaने तब्बल 38 वर्षे सुनीतासोबत एकनिष्ठ संसार केला. मात्र govindaने आता 60 ओलांडल्यानंतर त्याच्या अफेअरच्या चर्चा रंगल्या आहेत. खुद्द सुनीतानेच सोशल मीडियावरील मुलाखतीत त्याचा गौप्यस्फोट केला आहे. दोघांच्या नात्यात अंतर येण्याचे कारणही हेच असल्याचे समजते. मध्यंतरी पिस्तूलमधून चुकून गोळी लागल्याने govinda जखमी झाला होता. मात्र अपघात नव्हता तर कौटुंबिक कलहातून govindaने स्वतःच गोळी झाडून घेतल्याची चर्चा आहे. या वयात govindaच्या जीवनात आलेली ही अभिनेत्री कोण आहे याची चर्चा रंगली आहे. तिच्या नावाची अद्याप वाच्यता झाली नसली तरी ती मराठी आहे असे समजते. गेल्या काही वर्षांपासून ते दोघं डेट करत आहेत.
त्यावरून govinda आणि सुनीता यांच्यात सतत खटके होते. त्यामुळे सुनीता आपल्या मुलांना घेऊन वेगळी राहत आहे. दोघांमधील दरी खूपच रुंदावली आहे. त्यामुळे govinda आता सुनीता सोबत कॉम्प्रोमाइज करण्याच्या मूडमध्ये नाही. तसेही govinda मागे एका मुलाखतीत म्हटला होता, माझ्या कुंडलीत 2 लग्ने आहेत, कोणास ठाऊक उद्या दुसऱ्या कोणाशी तरी लग्न करू शकतो. सुनीताने यासाठी तयार असले पाहिजे. मी नशिबावर खूप विश्वास ठेवतो, असे सांगत एक प्रकारे govindaने सुनीताने मानसिक तयारी करावी असेच सुचवले होते. घटस्फोटाबाबत अद्याप दोघेही स्पष्ट बोलले नाहीत, पण दोघांनीही मन बनवले आहे एवढे निश्चित.